सदलगा पूर्व भाग PKPS संस्थेचे नूतन संचालक श्री बंडा तपकिरे यांचा मलिकवाड येथे जाहीर सत्कार. चिकोडी तालुक्यातील सहकार क्षेत्रामध्ये अग्रगण्य समजल्या जाणाऱ्या सदलगा शहरातील पूर्वभाग PKPS या संस्थेची अलीकडेच पंचवार्षिक निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये सदलगा शहरातील श्री बंडा तपकिरे यांची संचालक पदावर भरघोस मताने निवड करण्यात आली. या निवडीबद्दल मलिकवाड गावातील गुरुदत्त सहकारी साखर कारखान्याचे संचालक व चिकोडी तालुक्यातील मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय श्री बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते सरस्वती महिला cooperative credit society limited, Malikwad येथील त्यांच्या कार्यालयात शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या संस्थेच्या वतीने जाहीर सत्कार केला. या सत्कार समारंभाप्रसंगी श्री राजू पाटील, सदलगा शहरातील ज्येष्ठ पत्रकार श्री अण्णासाहेब कदम, मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते श्री मोहनराव शितोळे, मलिकवाड येथील पत्रकार श्री अमर माने, सदलगा शहरातील सामाजिक कार्यकर्ते व ज्येष्ठ नेते श्री कुमार माने, राजेंद्र पाटील, रावसाहेब कुंभार, राजू मुल्ला, शंकर पाटील, संजय वडगावे आणि निवास पाटील यांच्यासह कार्यालयातील कर्मचाऱ्यांसोबत अनेक नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब.